नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार. तर या दिवशी आलेले आहे आषाढी एकादशी, जिलाच देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. तर या दिवसापासूनच चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस आहे. तर बघा, एकादशी हा दिवस भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला संपूर्ण वर्षभरातील ज्या एकादशी येतात तर त्या संपूर्ण एकादशीचं फळ आपल्याला या एका एक आषाढी एकादशीचं व्रत केल्याने मिळत असतं. आणि याच एकादशीचं औचित्य साधून आपल्याला संतान प्राप्तीसाठी एक सेवा आपल्याला करायची आहे. तर ती कधीपासून आणि कशा प्रकारे करावी तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, खूप वर्ष लग्नाला होऊन देखील गर्भधारणा होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, तर त्यासाठी अशा व्यक्तींनी ही सेवा करायची आहे. तर ही सेवा आषाढी एकादशीपासून सुरुवात करायची आहे या सेवेला. तर या सेवेचा अनेकांना अनुभव आलेला आहे आणि त्यामुळे ज्यांना संतानप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर त्यांनी अवश्य या एकादशीपासून संतानप्राप्तीसाठी ही सेवा करायला सुरुवात करा. ज्यांना एकादशीच्या दिवशी सुतक किंवा विटाळ असेल तर त्यांनी येणाऱ्या एकादशीपासून किंवा कोणत्याही बुधवारपासून या सेवेला सुरुवात केली तरीही चालेल. खरं तर ही सेवा पुत्रदा एकादशीपासून केली जाते, पण आषाढी एकादशी ही देखील सर्वात महत्त्वाची एकादशी आहे, म्हणून तुम्ही या एकादशीपासून देखील या सेवेला सुरुवात करू शकता. तर बघा, पहिल्या दिवशी पती आणि पत्नी तर दोघांनी सोबत बसायचे आहे या सेवेसाठी. पती बाहेर गावी असतील तर काही हरकत नाही, तुम्ही एकटे बसू शकता, पण पती सोबत असतील तर अवश्य आवर्जून दोघांनीही या सेवेला बसावे. तर बघा, एकादशीच्या दिवशी तुम्ही ही सेवा सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी दिवसभरामध्ये केव्हाही ही सेवा करू शकता. फक्त जितक्या दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे तर तितक्या दिवस आपल्याला एकच वेळ सेवेची ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला या सेवेचं योग्य ते फळ मिळेल. तर ही सेवा आपल्याला चाळीस दिवस करायची आहे. अतिशय सोपी आणि साधी सेवा आहे, तर अवश्य तुम्ही संतानप्राप्तीसाठी ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर ही सेवा जोडीने करायची आहे, म्हणजेच पती आणि पत्नी दोघांनीही ही सेवा करायची आहे. तर यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला गळती ठेवायची आहे आणि त्या गळतीमध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजेच बाळकृष्णांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे आणि अभिषेक करत असतानाच आपल्याला सेवा देखील करायची आहे. तुमच्याकडे जर गळती नसेल तर तुम्ही एकाने पठण करावी, सेवा पठण करावी आणि दुसऱ्याने पाणी बाळकृष्णांच्या मूर्तीवर अर्पण करावे.
तर बघा, अभिषेक हा आपल्याला पाण्यानेच करायचा आहे. तसेच अभिषेक करताना सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची, तर बघा, सोळा वेळा आपल्याला पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यासोबतच शेवटला आपल्याला फलश्रुती देखील म्हणायची आहे. आणि फलश्रुती म्हणत असताना बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू नका, तर हात जोडून आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. आणि त्यानंतर संतान गोपाळ मंत्र तर याचे देखील पठण करायचं आहे. तर हे पठण करताना तुम्ही परत बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. अतिशय सुंदर अशी संतान गोपाळ मंत्र हा आहे, तर तो आपल्याला एक माळ पठण करायचा आहे आणि त्यासोबतच अभिषेक देखील त्यावेळी देखील करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती उचलून कोरडी करायची आहे, स्वच्छ करून ती आपल्याला जागेवर ठेवायची आहे. त्यांना अष्टगंध अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे. तर या दिवशी आवर्जून पिवळी फुलं भगवान विष्णूंना अर्पण करा, धूप दीप लावून ओवाळून घ्या आणि त्यानंतर जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते पाणी पती आणि पत्नी दोघांनीही प्राशन करायचं आहे. ते इतर कोणालाही द्यायचं नाही किंवा फेकायचं पण नाही. तर ते जितकं पाणी असेल तर ते संपूर्ण पाणी पती पत्नी दोघांनी मिळून प्यायचं आहे. तर ही झाली पहिल्या दिवसाची सेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी फक्त स्त्रीनेच ही सेवा केली तरीही चालेल. फक्त पहिल्या दिवशी दोघांनीही या सेवेसाठी बसावे आणि दुसऱ्या दिवसापासून स्त्रीने एकटीने ही सेवा केली तरीही चालेल. तर अशी आपल्याला सलग चाळीस दिवस ही सेवा करायची आहे. तर रोज आपल्याला याप्रमाणेच ताम्हणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे आणि त्यावरती अभिषेक करून आपल्याला पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे सोळा वेळा आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे फलश्रुतीसहित आणि त्यासोबतच संतान गोपाल मंत्र तर याचे देखील पठण करायचं आहे. तर असं आपल्याला चाळीस दिवस करायचं आहे. यासोबतच या दरम्यान म्हणजे या सेवे स ही सेवा करत असताना जर मासिक धर्म आला तर चार दिवस सेवा स्किप करा आणि परत तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. यासोबतच ही सेवा करत असताना काही नियमांचे देखील पालन पालन करायचे आहे. तर बघा, सेवा चाळीस दिवस आपण करणार आहोत, तर चाळीस देव दिवस आपल्याला परअन्न हे वर्ज्य करायचं आहे आणि त्यासोबतच मांसाहार देखील वर्ज्य करायचा आहे. यामध्ये तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरीही चालेल. आणि सेवेची चाळीस दिवस आपल्याला एकच वेळ ठेवायची आहे. त्यासोबतच ज्यांना गर्भधारणा झालेली आहे तर त्यांनी संतान गोपाळ स्तोत्र तर याचे पठण चाळीस दिवस करायचे आहे. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यासोबतच जेव्हा पहिल्या दिवशी तुम्ही ही शे या सेवेला सुरुवात कराल तर सेवेला सुरुवात करण्याआधी स्वामी स्तवनचं एक वेळा आवर्जून पठण करा आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करा. तर स्वामी स्तवन हे फक्त पहिल्या दिवशीच आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून जी सेवा आहे तर तीच सेवा करावी. तर अवश्य आवर्जून या एकादशीपासून, आषाढी एकादशीपासून संतान प्राप्तीसाठी तुम्ही ही अतिशय प्रभावी अशी ही सेवा आवर्जून करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.